तर मित्रांनो, आम्ही सगळेजण चाललो होतो शूटच्या प्रमोशनसाठी, एक सॉरी मूवीचं प्रमोशन आहे, तर त्यासाठी चाललो होतो. आणि बाकी आम्ही सगळेजण इथे थांबलोय ज्यूस प्यायला, ऊसाचा रस प्यायला. काय असं मिस्टेक होती माझ्याकडून. तर आता चाललोय इथून पुढे, ज्यूस ऊसाचा रस पितो आणि पुढे जातो.
ज्यूस नाही बनवली.
अगं कन्फ्युजन होतंय सारखं सारखं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा.
आम्ही आम्ही भेटायला चाललोय कोणाला ते पण बघा.
बोल. हा, मूवीच्या प्रमोशनला चाललोय, पण तुमच्या सगळ्यांची ओळखीची आणि नक्की तुम्हाला पण ती खूप जास्त आवडत असेल.
आणि माझं सगळ्यात फेवरेट अजिंक्यला भेटायला चाललोय.
चालली सांगितलं, <laughs> मला वाटलं सांगितलं आता.
कोण अजिंक्य ते बघा आता. लय आवडतो मला, लय. बघ माझा डान्स होता त्याच्यासोबत.
तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येईल. आता आम्ही निघालोय आणि गाडी येऊन थांबली आहे, बाकीचे creator पण आहेत इथे. बघ ग प्रियंका,
हाय.
आणि अजून बाकी पण येतात आहेत, त्यांच्यामुळे गाडी थांबली आमची. ते आले की आम्ही निघणार आहे. ह्या पोरीने आम्हाला सगळ्यांना सांगितलं की ड्रेस घालायचा आहे पंजाबी, आणि स्वतः वेस्टर्न मध्ये आली.
तुम्ही पण ड्रेस घातलाय ना?
मग बाकीचे सगळे वेस्टर्न मध्ये आले ना, आम्ही तिघी जणी आलो अशा.
हो तेच तर, हे प्रतीक्षामुळे झालं एवढं. जाऊ द्या. अरे तुम्ही छान दिसताय दोघे.
हो ना, बरं असं जाऊ दे,
हिला विचार ना, हिला विचार ना, हिला.
असं नाही केलं पाहिजे.
चिटिंग.
स्वतः बाकी अर्ध्यांना सांगते वेस्टर्न मध्ये आणि अर्ध्यांना सांगते ड्रेस घालून या. मागच्या वेळेस साडी घालून सांगितलं आणखीन.
बरं मला सांगा कोण छान दिसतंय?
तू
बरं चला अर्धा चांगली आलीये.
निघायचं का? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चलो आता आम्ही निघतोय फायनली, गाडीत बसलोय, सगळ्याजणी पण आलेले आहेत त्याच्यामुळे.
Harsh hi hi hello hello.
Finally तीन वेळा चुकून आता आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही निघालो आता. अशी हो ना, म्हणजे तू पण येशील त्याच्यात.
धर ना घे तुझं झालं.
आली आहेस आणि तुम्ही आमची फिल्म प्रमोट करायला हेल्प करताय. आणि ऑल्सो मी इथे तुम्ही सगळे त्यांना सांगते की तुमचीच स्टोरी आहे, तुम्हाला अगदीच कन्नी रिलेटेबल वाटेल, त्यामुळे प्लीज नक्की बघा आणि अ, खूप प्रेम द्या.
Yes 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 thank you.
Thank you.
तर इथे सगळे शूट चालू आहे, सॉरी प्रमोशन चालू आहे आणि त्या संदर्भात सगळेजण आता फोटो वगैरे काढतात आहेत, रील शूट चालू आहे. सगळे creator आहेत इथे.
अजिंक्य कुठे? अजिंक्य सोबत व्हिडिओ बनवायचा गेले.
गेला तो.
दाखवते एकच मिनिट. हा ब्लॉग
पण रील आडवी का शूट करतोय?
श्रद्धा ब्लॉग शूट करते मी.
भूक लागली मला.
भूक लागली, जेवण नाही केलं तू आता इथे? आणि व्हिडिओ काढलास?
काटा भूक लागली मला.
इथे पण शूट चालू आहे. आता अजिंक्य बरोबर आम्ही व्हिडिओ शूट केलाय आणि तो त्याचे लाईव्ह सेट हा झाला आता केला मी, केलंय काहीतरी.
झाला शूट?
<laughs> नाही कन्सेप्ट टाईप थोडंसं ड्रीम.
डान्स केला का? हा का?
इथे आता डान्सची प्रॅक्टिस चालू आहे गाण्याच्या प्रमोशनची. हे गाणं आहे आणि इथे ऋता आणि अजिंक्य तिकडे आहेत. सो तिथे तर खूप जास्त गर्दी आहे क्रिएटरची व्हिडिओ शूटसाठी. सगळेजण तर तेच चालू आहे. Happy Valentine's Day, congratulation आणि best of लक तुमच्या मूवीसाठी.
Happy Valentine's Day. Thank you so much. Thank you.
आणि तुमची विठू माऊली सिरियल मला खूप जास्त आवडायची. विठू माऊलीला मी ओळखते.
Wow, thank you. ये माझी पहिली सिरियल होती ती एव्हर.
हां, ते मला खूप जास्त आवडते.
सो
तुमचं कॅरेक्टरच खूप एवढं सॉफ्ट होतं ना आणि त्यानंतर मन उडं उडं झालं.
thank you. ये आणि आता कन्नी, सो नक्की पहा.
आणि आता मूवी येतोय कन्नी त्यांचा, सो नक्की सर्वांनी मूवी पहा.
येस.
Thank you. तर अशा प्रकारे आमचं शूट वगैरे झालंय पूर्ण आणि रील वगैरे काढून झाल्यात. आणि आता इव्हिनिंगचा टाइम आहे, जेवण करतोय आता डायरेक्ट. सगळे बाकीचे जेवणाला बसलेले आहेत आणि आम्ही इथे बसलो या साईडला. सो आम्ही इकडे बसलेलो आहे, मी आणि प्रतीक्षा, कारण तिकडे बसलेले ते नॉनव्हेज खातात आणि इकडे बसलेले आम्ही व्हेज खातो. सो आम्ही इकडे बसलोय. आणि अशा प्रकारे हा व्लॉग मला वाटतंय संपला म्हणून. हा
डिक्लेअर नको करू, कारण आपल्याला आम्हाला जायचंय अजून जातानाचा प्रवास.
हा
कारण आम्ही आता फक्त मुंबईमध्ये चेंबूरमध्ये आहे, अजून आम्हाला जायचंय पुण्यामध्ये. सो तिकडे जाईपर्यंत आमचा ब्लॉग चालूच असणार आहे, तर नक्की बघा.
बरं बरं संपला तरी पण बघा इथे आणि कंटिन्यू चालला तरी पण पूर्ण बघा.
हा बघा,
आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोला नंतर ना मी.
हो, सो आता आताशी आमची ऑर्डर आलेली आहे, अजून येतीच आहे.
तू इकडे ये मग,
तिकडे येऊ का?
इकडनं पण घे, जरी हाताने पण घे.
काय येऊ आता? तू तिकडे चालली का बसायला?
एकच मिनिट, मी परत घेईल.
आता मग हिने माझ्या हातात मोबाईल दिला तिथे व्लॉग शूट करायला. हा
आणि आम्ही खाणार आहे
काय
पनीर टिक्का. पनीर टिक्का.
पनीर तिकडे चावून चालू आहे.
तर ठीक आहे, दारू चल, तुझा घेते, तू चल जाऊ दे.
नाही राहू दे, मी पण या तुम्ही पण खायला.
ओके, बंद करू.
खाऊन झालंय माझं आता, म्हणून मी स्प्राईट घेते. लोकेशन किती सुंदर आहे ना, व्ह्यू बघा. सो फ्रेंड्स, हे सगळेजण मला सोडून खातात आहेत.
तू ते खात नाही ना म्हणून. तू खात नाही, मी पण पिते.
मी पिते स्प्राईट आहे. मगाशी खाल्लं होतं पण परत अचानक मला आठवलं पण फ्राईज घ्यायचे, मग मी परत मागवलेत.
हा ब्लॉग आहे. आता आम्ही सगळेजण घरी चाललोय.
Bye bye, good night, see you
अजून ब्लॉग असं म्हण ना, नाही नाही असं म्हण ना, अं, हिचा ब्लॉग कसं वाटला ते सांगा
in the next promotion.
मातीचा असतं ना, आतापर्यंत तुटला असतं, फुटला असतं.
कमेंट.
आम्ही लोखंडाचं आहे, तुटत पण नाही, मोडत पण नाही.
ऐक ना, तुझ्या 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 ब्लॉगचं नाव सांग ना, हिचं कशाला बोलते?
ठीक आहे, पायल राऊतला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> हा त्याचबरोबर त्याचबरोबर हा ब्लॉग अगोदर पूर्ण बघा.
आणि इंस्टाला पण जावा, पायल राऊत म्हणून फॉलो करा.
बाय ग, जिथे तिथे प्रमोशन करतात बघा.
कसं आहे आमचं त्याच्यावरती काम आहे.
कसं
शुभम चिडे ना जास्त माझं बोलणं ऐकून.
चला चलो चलो.
मी काय बोलत नाही, सर आलेत आमचे, समजून घ्या तुम्ही.
हा बर,
मी जर जास्त बोलले तर तो मला घरी गेल्यावरती घरी गेल्यावरती उगाच ते चिडन माझ्यावर.
नेक्स्ट प्रमोशनला बोलवणार नाही. नाही नाही नेक्स्ट प्रमोशनला बोलवणार नाही नाहीतर.
असं काही नाही, तो खूप जुना मित्र आहे माझा, मला विश्वास आहे त्याच्यावरती, तो असं काही बोलणार नाही.
चलो सो बाय. नाही ब्लॉग शूट करू दे. Bye bye.
Bye bye, भेटू आता पुण्यामध्ये.
हा तुझ्या बोलो,
टाटा. बाय बोलते, बाय बाय.
हा बोलो. हा बाय. ए सोना, हा तू जातीस का?
येऊ
ए म्हशे, ए मी बोलतीये ना, बाय म्हणलं ना.
हा बोल ना बाळा. Bye bye bye, miss you.
हा सेम टू you. मला दिली का पब्लिकला दिली?
तुला पण, पब्लिकला पण.
अरे बाप,
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा भरपूर आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
ब्लॉग आवडला तर.
आणि ब्लॉग आवडेलच तुम्हाला, कारण आमच्या हर्षू आहे तेवढी क्यूट. तर
ओ थांब थांब थांब. Bye bye
bye bye, चल बाय.
बाय.
आणि हळू जा आणि फोन कर.
हो तू पण असेल का? बाय. अर्धे creator दुसऱ्या गाडीत गेलेत, अर्धे आम्ही दुसऱ्या गाडीत जाणार आहेत. आणि चला आता घरी चाललोय. सो फ्रेंड्स, माझी चांगली झोप झाली आता, मी झोपेत
बाय बाय
हा चांगल्या
बाय.
उठले.
झोपा काढल्यात.
दिवसभर फिरून आता खूप सारे आमचे हाल झालेले आहेत. हाल म्हणण्यापेक्षा की आता दमलेले आम्ही खूप.
ए माझ्या
खूप जास्त दमलोय.
बेहाल डायरेक्ट
ए
ए लाईट सोड
घरकुल विषय.
ए बाय करा, बाय
ग.
लाईट सोड.
Bye
bye.
Bye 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 bye, tata tata.
bye. ए सर ना ग, लाईट सोड की ग माझी. मी ब्लॉग शूट
आता डायरेक्ट घरकुल विषय करणार आहे.
जेव्हा झोपून आले आता, आता सगळ्यांना बाय करते, कारण मी आता वाकडमध्ये उतरले. बाकीच्यांना मग आम्ही बाय केलंय आणि आता ह्या बाकीच्यांना बाय करतोय. सो सगळ्यांनी बाय. प्रियंका बाय.
बाय बाय बाय.
निघतो आम्ही. ए बाय काजल.
हा, बाय बाय.
हा ए, इकडे या मानसी.
बाय.
बाय.
सगळ्यांना bye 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 madam.
या Bye बाय.
पुन्हा भेटू, पुन्हा भेटू तुम्ही सगळं.
चलो, ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.